नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. G M C गट ड भरतीसंबंधी जे काही आपण प्रश्नांची सिरीज बघत आहोत त्यामध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मराठीमध्ये मराठी या विषयाचे जे काही टॉपिक दिले आहे, हे गट ड भरती जी एम सीने जे काही सिलेबस दिला आहे त्या सिलेबसच्या आधारावरच मराठी या सब्जेक्टमधला आपण सर्वसामान्य शब्दसंग्रह संबंधित जे काही प्रश्न याच्या आधीच्या एक्झाममध्ये आलेले आहे आणि जे तुमच्या एक्झाममध्ये येऊ शकतात असे ॲनालिसिस करून जे प्रश्न मी आणलेले आहे ते प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, याच्या आधी जवळपास आपले नऊ लेक्चर झालेले आहे, नऊ व्हिडिओज झालेले आहे, त्या त्यातसुद्धा मी खूप I am P असे क्वेश्चन घेतलेले आहे जे very very I M P आहे आणि पुढेसुद्धा मी प्रश्न घेणारच आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आणखी व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटसुद्धा करा. ठीक आहे, आपलं जे काही मॉक टेस्ट आहे, दहा टेस्ट प्रॅक्टिस टेस्ट मी दिलेले आहे, त्यासुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक मिळेल. तर चला स्टार्ट करूया. हे जे काही प्रश्न मी करून घेतोय हे आलेले प्रश्न आहे आणि तुमच्या एक्झाममध्ये आता येऊ शकतात आणि कन्फ्यूज होऊ शकते. तुम्ही जर हे व्यवस्थित बघितले आणि याचं एकदा रिव्हिजन केलं तर एकही तुमचा प्रश्न चुकणार नाही. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा, किंकर. किंकर या शब्दास खालीलपैकी कोणत्या समानार्थी शब्द आहे? किंकर या शब्दास खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द आहे असं विचारलेलं आहे. तर हा जो किंकर शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आहे? तर याचं योग्य आन्सर आहे दास. काय आहे? दास. ठीक आहे, हा प्रश्न जो आहे एक्झाममध्ये आधीच्या एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढील शब्दापैकी रान या शब्दाचा समान अर्थ नसलेला शब्द सांगा. काय म्हटलं आहे? पुढील जे काही यांनी शब्द दिलेले आहे या शब्दापैकी समान अर्थ शब्द नसलेला शब्द सांगा म्हटलं आहे. ठीक आहे, रान या शब्दाचा समान अर्थी नसलेला म्हटलं आहे. कधी कधी काय होत असतं, जेव्हा आपण प्रश्न सोडवत असतो एक्झाममध्ये तर ह्या प्रश्न जो आहे तो व्यवस्थित वाचून घ्यायचा, कधी कधी हे चुकून जातं. ठीक आहे, हे नसलेला हा शब्द जर आपण व्यवस्थित वाचला नाही तर आपण आन्सरमध्ये चुकून ठेवतो. ठीक आहे, तर याचं बघा, रान या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कुठला आहे तर तो बघूया आपण. विपिन. विपिन जे आहे ते विपिनचा अर्थसुद्धा रान होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा वेल्लरी. वेल्लरीचा अर्थ काय होतो? वेल होतो, वेल, वेल. ठीक आहे, त्याच्यानंतर लतासुद्धा होतो, लता. वेल्लरीचा अर्थ वेल किंवा लतासुद्धा होतो. त्याच्यानंतर आहे कानन. काननचा अर्थसुद्धा रान होतो आणि वनचा अर्थसुद्धा रान होत असतो मित्रांनो. तर याचं योग्य आन्सर काय राहील? तर याचं योग्य आन्सर राहील वेल्लरी, कारण वेल्लरीचा अर्थ वेल किंवा लता होत असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
पुढील काही समानार्थी शब्दाचे गट दिलेले आहे, त्यापैकी चुकीचा गट कोणता ते सांगा. बघा प्रश्न समजला, पुढील काही समानार्थी शब्दांचे गट दिलेले आहे, त्यामध्ये चुकीचा गट ओळखायचा आपल्याला, चुकीचा. आता बघा यामध्ये पहिलं काय दिलेलं आहे, पहिलं ऑप्शन बघा हिरण्यगर्भ, सहस्त्रू, त्याच्यानंतर वास वारसमणी. आता हा वारसमणी जो आहे तो वेगळा शब्द वाटत आहे, आणि हे हिरण्यगर्भ आणि सहस्त्रू जे आहे हे सूर्याचे नाव आहे, सूर्य, सूर्याचे नाव आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा दिनमणी, दिनमणीसुद्धा सूर्याचं नाव आहे, दिवाकरसुद्धा सूर्याचे नाव आहे आणि दिनराजसुद्धा सूर्याचं नाव आहे. ठीक आहे, हाही बरोबर आहे, हाही बरोबर आहे. वारसमणीसुद्धा सूर्याचंच नाव आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा रवी, रवीसुद्धा सूर्याचं नाव आहे, भानूसुद्धा सूर्याचं नाव आहे, तपनसुद्धा सूर्याचं नाव आहे, हेही बरोबर आहे, याच्यातही काही प्रॉब्लेम नाही आहे. यांनी चुकीचा गट ओळखायला सांगितलेलं आहे आपल्याला. आता यामध्ये बघा दिनकर, दिनकर हे सूर्याचं नाव आहे. सुधाकर बघा, सुधाकर हे सूर्याचं नाव नाही, सुधाकर हे चंद्राचं नाव आहे. ठीक आहे. आणि दिगंबरसुद्धा सूर्याचं नाव आहे. तर मग चुकीचा गट कुठला आहे, तर ऑप्शन नंबर चार, तर ऑप्शन नंबर चार याचा आन्सर राहील मित्रांनो. ठीक आहे. अशाच प्रकारचे प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये येऊ शकतात. तुम्हाला हा प्रश्न व्यवस्थित समजला असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आता बघा हा प्रश्न बघा, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हटला आहे आणि शब्द कुठला दिलेला आहे, गरुड. कुठला शब्द दिला आहे, गरुड शब्द दिला आहे. ठीक आहे. तर यामध्ये बघा, तर याचं, याचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे. तर अद्री, अद्रीचा समानार्थी शब्द जवळपास मला वाटते अद्री म्हणजे पर्वत होत असतं, पर्वत. ठीक आहे. त्यानंतर वेन वेनतय, वेनतय काय म्हटलं आहे, वेनतय. तर हा जो आहे गरुडचा समानार्थी शब्द आहे वेनतय. त्याच्यानंतर विहंग, विहंगचा समानार्थी शब्द पक्षी होतो, पक्षी. त्यानंतर अंडजचा सुद्धा समानार्थी शब्द जो होतो तो पक्षीच होत असतो मित्रांनो, पक्षी. ठीक आहे. आणि अद्रीचा तुम्हाला सांगितलं पर्वत, पर्वत समानार्थी शब्द होतो. ठीक आहे. तर याचं योग्य आन्सर काय राहील, गरुडचं वेनतय, वेनतेय. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. या प्रश्नामध्ये बघा काय म्हटलं आहे, चुकीचा गट ओळखा. काय म्हटलं आहे, चुकीचा गट ओळखायचा आहे आपल्याला. ठीक आहे, चुकीचा गट ओळखायचा आहे. बघा पहिलं काय आहे, पहिल्या ऑप्शनमध्ये काय दिलं आहे, नेता, प्रणेता, अग्रीन, लीडर. तर हा जो गट आहे बरोबर आहे पूर्णच. ठीक आहे. त्यानंतर बघा मतभेद, तंटा, कलह, झगडा, हा सुद्धा एकमेकाला समान आहे सर्व शब्द, त्यामुळे हाही बरोबर आहे. अंधार, तमन, काळोख, तिमिर हा सुद्धा पूर्ण व्यवस्थित आहे, सर्वच एकामेकाला समान आहे. यामध्ये बघा काय म्हटलं आहे, भास्कर, धू भूप, त्यानंतर भक्षक आणि भय. तर यामध्ये बघा भास्कर बरोबर आहे, पण इथे जे भक्षक, भूप वगैरे दिलेले आहे शब्द हे मॅच होत नाही एकामेकाला. ठीक आहे. तर याचा चुकीचा गट जो आहे तो ऑप्शन नंबर काय राहील, चार. यामध्ये ऑप्शन नंबर चार ऑप्शन याचा आन्सर राहील. ठीक आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया.
विहम, द्विज, त्याच्यानंतर आहे अंडज हे शब्द पर्यायी उत्तरातील कोणते शब्द समानार्थी आहे? ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर काय आहे ते बघूया आपण. सॉरी, इथे एक शब्द चुकलेला आहे, विहंग आहे इथे. ठीक आहे, विहंग, विहंग आहे इथे. तर बघा, विहंग, द्विज, अंडज हे शब्द पर्यायी उत्तरातील कोणता शब्द समानार्थी आहे म्हटलं आहे. ठीक आहे, तुम्हाला याच्या आधीसुद्धा हा झालेला आहे. तर विहंग, द्विज आणि अंडज याच्या समानार्थी शब्दाचा आन्सर आहे पक्षी. रात्र या शब्दाचा समानार्थी पर्यायाचा पुढीलपैकी गट कोणता? रात्र या शब्दाचा समानार्थी पर्यायाचा पुढीलपैकी गट कुठला आहे म्हटलं आहे. ठीक आहे, प्रश्न समजला. आता बघा, रात्र, रात्र म्हणजेच काय, तर तुम्हाला त्याचे समानार्थी शब्द माहीत असणं गरजेचं आहे. तर याचं योग्य आन्सर मी डायरेक्टली सांगतो तुम्हाला. ऑप्शन नंबर तीन बघा, ऑप्शन नंबर तीनमध्ये तुम्ही दिलेला आहे रजनी, निशा आणि यामिनी हे रात्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहे, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. जर या संबंधी तुम्हाला फक्त एक जरी या जसं रात्र या शब्दाचा समानार्थी शब्द फक्त रजनी जरी ऑप्शनमध्ये राहिलं तरी तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, किंवा निशा किंवा यामिनी, तर हे जे शब्द आहे ते रात्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. असणारा शब्द कोणता? तडांग. तडांग या शब्दाचा समानार्थी शब्द नसणारा शब्द कोणता आहे असं विचारलं गेलेलं आहे. तर तडांग या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द जो आहे तो बघा पय, पय आहे, पय. आता त तडांग म्हणजे तलाव, सरोवर, कसार हे बरोबर आहे, परंतु समानार्थी नसलेला शब्द जर सांगायचा झाला पय. आता पय म्हणजे काय? पाणी होतं याचा अर्थ, पाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. अशाच प्रकारचे जर तुम्हाला प्रॅक्टिस एक याचे जे काही जी एम सीचे प्रॅक्टिस टेस्ट प्रॅक्टिस पेपर हवे असेल, जी एम सी आधारित आम्ही प्रॅक्टिस पेपर दहा प्रॅक्टिस पेपर आपण रेडी केलेले आहे, जे तुमच्या एक्झाम बेसवर आहे, सिलेबस बेसवर आहे. ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल, तुम्हाला पेपर जास्तीत जास्त सोडवता येईल. त्याचबरोबर I am P प्रश्नांचे नोट्ससुद्धा तिथे उपलब्ध करून दिले आहे, ॲपमध्ये ते वाचता येईल. ठीक आहे, जे I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचं पावक. पावक या शब्दाचा पुढीलपैकी कोणता शब्द समानार्थी आहे असं म्हटलेलं आहे. पावक, तर पावक या शब्दाचं जर सांगायचं झालं तर याचा समानार्थी शब्द आहे पल्लव. काय आहे याचं उत्तर? पल्लव. कारण बघा पल्लव या शब्दाचा अर्थ वेगळा होतो, पालवी होतो याचा अर्थ, पालवी.
याचा अर्थ पालवी होतो. आणि पावक या शब्दाचा जो अर्थ आहे, पावक हे वनी, अनल, अग्नी हे जे आहे पावक या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. ठीक आहे. आणि समानार्थी नसलेला शब्द इथे म्हटलेला आहे नाही, ते पाल पल्लव आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढे आपण प्रश्न घेतलेले आहे. आणखी सिलेबसनुसार आपण सर्वच टॉपिक कव्हर करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं आत्तापर्यंत सबस्क्राईब करा आणि चॅनलसोबत राहा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.